जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, मागील दोन तीन दिवसात उन्हाळ्यात कांद्याची आवक वाढली असून जळगाव पास राज्यभरात बावन्न हजार क्विंटलची आवक झाली. तर आज लाल कांद्याची कमीत कमी तेराशे रुपयापासून ते साडेसतराशे रुपयापर्यंत सरासरी दर मिळाला. तर उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार रुपयापासून ते एकोणावीसशे रुपये सरासरी दर मिळाला. आज एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार लासगाव बाजार लाल कांद्याची सरासरी तेराशे सत्तर रुपये तर उन्हाळी कांद्याला चौदाशे पन्नास रुपये दर मिळाला.
अशाच न्यू न्यू व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
दुसरीकडे सोलापूर बाजारात लाल कांद्याला बाराशे पन्नास रुपये असा दर मिळाला. इतर प्रमुख बाजार समिती जळगाव बाजारात एक हजार बावन्न रुपये, पंढरपूर बाजारात सोळाशे रुपये, नागपूर सत साडेसतराशे रुपये, चांदवड बाजार चौदाशे रुपये, तर भुसावळ बाजारात तेराशे पन्नास रुपये असा दर मिळाला. न्यू न्यू व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा.